सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी aajcha maharashtra.
पोलिस मित्र मानवाधिकारी संघटना जिल्हाध्यक्ष राजेश भांगे यांना साई जीवन गौरव पुरस्कार देण्यात आला. राजेश भांगे, ठाणे. पोलिस मित्र मानवाधिकारी संघटना दिल्ली ठाणे जिल्हा अध्यक्ष राजेश भांगे यांना साई जीवन गौरव पुरस्कार 10 जानेवारी शिर्डीमध्ये प्रदान करण्यात आला. राजेश भांगे यांनी पत्रकार क्षेत्रात 30 वर्ष प्रामाणिकपणे काम केले असून 5 वर्ष सरपंचपद भूषवले आहे. मुरबाड तालुक्यातील आदिवासी वाडी, सराईवाडी, रस्ता, पाणी याची सोय या वाड्यांमध्ये नव्हती, तेव्हा आंदोलने करून ही सोय करून दिली आहे. आता ते समाजसेवक म्हणून काम करत असून त्यांच्या कार्याची दखल घेऊन त्यांच्या पाठीवर कौतुकाची थाप देण्याकरता साई जीवन पुरस्काराने गौरवण्यात आले आहे. सोबतच 12 लोकांनाही पुरस्कार देण्यात आले. संगीता भक्ते, सुमिता नलावडे, सपना कदम, सुवर्णा पोटफोडे, भारती कोथे, प्रीती वर्मा, ज्योती वाघ, वंदना ठाकूर, कैलास थोरात, मालती इदवे, मीनाक्षी अहिरे, सुजाता नरवाडे यांना पुरस्कार यावेळी सन्मानित करण्यात आले. तदनंतर याच कार्यक्रमाच्या शुभधर्तीवर लावणीचे कार्यक्रम देखील झाले. राजेश भांगे, ठाणे.